मित्रांनो, छगन भुजबळांच्या उपस्थितीत एका साहित्यिकानं मोठं वक्तव्य केलं आहे. काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात दोन हजार दहामध्ये बहुमत आल्यानंतर मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश करायचा असा निर्णय जवळपास झाला होता. त्यावेळी आपण त्याला विरोध केल्याचं साहित्यिक रावसाहेब कसबे म्हणाले आहेत. मी मराठा आरक्षणामध्ये घातलेला खुट्टा मनोज जरांगेंना उपटताच आला नाही. माझ्यामुळेच मराठ्यांना ओबीसी आरक्षण मिळालं नसल्याचं वक्तव्य साहित्यिक रावसाहेब कसबे यांनी केलं आहे. मी मराठ्यांना विरोध केल्यानेच ओबीसींनी मराठ्यांना एकमताने विरोध केल्याचंही ते म्हणाले आहेत. नाशिकमध्ये झालेल्या एका कार्यक्रमात ते बोलत होते. त्यावेळी राज्याचे मंत्री छगन भुजबळ हे देखील उपस्थित होते. रावसाहेब कसबे म्हणाले की, दोन हजार दहा सालीही माझ्यामुळेच मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळालं नाही. आता जरांगेंची दुसरी मोहीम सुरू झाली. जरांगे यांनी पहिल्याच भाषणात बोलताना म्हटले होते, कसबेंनी घातलेला खुंटा मी उपटणार. पण जरांगेंनी काय केलं? दोन हजार दहाच्या दशकात ज्यावेळी ओबीसी आरक्षण पूर्ण धोक्यात आलं होतं, मराठे ओबीसीमध्ये जाणार होते. दोन हजार दहाला सेटिंग झाली होती, बहुमत झाले होते. छगन भुजबळांना हे सगळं माहीत आहे. मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश होणार हे ठरलं होतं. त्यावेळी मी त्याला कडाडून विरोध केला. त्यावेळी त्यानंतर एकमताने आम्ही मराठ्यांना बाहेर काढलं. त्यानंतर जरांगेंची दुसरी मोहीम सुरू झाली. ते त्यांच्या पहिल्याच भाषणात म्हणाले होते की मराठा आरक्षणामध्ये रावसाहेब कसबेंनी घातलेला खुट्टा ते उपटणार. पण जरांगेंनी काय केला असा सवालही त्यांनी उपस्थित केला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, manoj jarange हे ओबीसी आरक्षण मिळवण्यात यशस्वी होतील का? आपले मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.